आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
शिराळा कदमवाडी येथे बिबट्याचा शेळ्यांवर हल्ला, दोन शेळ्या गंभीर. आज बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान कदमवाडी परिसरात शेतजमिनीचे कामात मग्न असलेल्या महिला व शेतकऱ्यांना बिबट्या दिसला होता. माणसांची वर्दळ असल्याने बिबट्या तेथून निघून गेला. थोड्या वेळानंतर सायंकाळी 7च्या दरम्यान कदमवाडी येथील समाधान सीताराम मासाळ यांच्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला. यावेळी समाधान यांची आई जवळच होती. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूचे लोक धावत आल्यानंतर बिबट्या शेळी सोडून पळून गेला. मासाळ यांच्या दोन्ही शेळ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. घटनास्थळी वनविभागाचे दत्तात्रय शिंदे व सहकारी उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना सूचना केल्या. यावेळी राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र कदम, सूर्यकांत शेटे, महेश कदम, आकाश शेटे, दिलीप कदम, अतुल शेटे, हरीश कदम, अंकुश कदम यांच्यामुळे बिबट्यास हुसकावण्यात यश आले.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.